शेळी म्हणतात ना, ही गरिबाची गाय, तर हे खरंच आहे. दहा शेळीपासून वर्षाला चाळीस कर्ज भरता, म्हणजे तुम्ही जर त्या पाटींचं प्रमाण जर जास्त झालं किंवा पाटी झाल्या तर तुमच्या दहा शेळीच्या एक वर्षामध्ये चाळीस प्लस दहा शेळ्या अशा पन्नास होऊ शकतात. तुम्ही जर इनब्रीडिंग नाही केलं, प्रत्येक वेळेस जर एक वर्षाला तुम्ही बोकड बदलला त्यापासून जर पैदास घेतली तर शंभर टक्के शेळ्यांचं दूधही वाढतं आणि होणारे पिल्लांना आजार हे पूर्ण तुम्ही टाळू शकता. मी संतोष गोफणे, राहणार सोनगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आमच्याकडं शेतीला जोडधंदा म्हणून आमच्याकडे खिल्लार बी खिल्लार पा आहेत, खिल्लार गाई, आणि त्याबरोबर आम्ही शेळी पालन बी करतो आणि गावरान आम्ही कोंबडी पालन बी केले चालू केले. आम्ही सुरुवातीला एक शेळी मी विकत आणली होती आणि त्या शेळीची जी ब्लड लाईन किंवा पैदास होती ती शेळी प्रत्येक वेताला तीन चार कर्ड द्यायची आणि मग आम्ही तिच्याच पाठी सांभाळल्या. प्रत्येक वेळेस फक्त बोकड चेंज केला आणि त्यापासूनच आम्ही जर तीनचं प्रमाण पकडलं तर तुम्ही जर दहा शेळ्या पाहिल्या, दहा शेळ्या जर पाळल्या तर तुम्हाला एका शेळीपासून चार करडं मिळतात. जास्त शेळ्यामध्ये जर तुम्ही इनब्रीडिंग केलं की त्या शेळ्याच्या कल्पातला जर आपण बोकड पाळला आणि त्यापासून जी होणारी पैदास आहे तर शंभर टक्के त्यांना आजारचे प्रमाण जास्त असतात, त्याची मरतुकऱ्याचं प्रमाण सुद्धा जास्त असतं, त्यामुळे ते सक्सेस होत नाही. जर आपण प्रत्येक वर्षी लोक काही दोन तीन पण आपण जर प्रत्येक वर्षी जर दुसऱ्या कल्पातला बोकड घेतला ब्रीडिंगसाठी तर आपल्या कल्पामध्ये जे होणारे शेळ्यांना जी पिल्ले आहेत त्यांचं मरण्याचं प्रमाण खूप कमी, खूप कमी म्हणण्यापेक्षा एखाद दुसरं म्हणजे सगळे सक्सेस होतात. तुम्ही जर इनब्रीडिंग नाही केलं, प्रत्येक वेळेस जर एक वर्षाला तुम्ही बोकड बदलला त्यापासून जर पैदास घेतली तर शंभर टक्के शेळ्यांचं दूधही वाढतं आणि होणारे पिल्लांना आजार हे पूर्ण तुम्ही टाळू शकता. आणि दुसरं म्हणजे आपण ज्यावेळेस शेळ्यांना ब्रीडिंग करणार आहे, जे भरवणार आहे, तर ह्याची काळजी घ्यायची की आपली शेळी ही थंडीमध्ये म्हणजे डिसेंबरमध्ये वेला वेली नाही पाहिजे. सगळ्यात जर काळजी घ्यायची गरज असेल, सक्सेस व्हायचं असेल तर आपली शेळी डिसेंबरमध्ये पिल्लांना जन्म देता कामा नये. हिवाळ्यामध्ये थंडीचं खूप प्रमाण असतं आणि तुम्ही जर तुमच्याकडे एक दोन शेळ्या असतील तर करडांवरती काहीच इफेक्ट होत नाही. पण तुमच्याकडे जर जास्त शेळ्या असतील आणि तुमच्या दहा बारा शेळ्या एकदम डिसेंबरमध्ये जानेवारीमध्ये वेल्या आणि तुम्ही मग काय होतं की तुमच्याकडे करडं एकाच ठिकाणी दिवसभर कोंडल्या जातात आणि मग त्यांचं जे काय लघवी वगैरे आहे त्या ठिकाणी साचती, खाली वाळत नाही, इन्फेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तर त्याची नाळी जी असते, नाळ आपण त्याला नाळ म्हणतो, ते ओली असती आणि ते मुतारीमध्ये त्यांच्याच बसले जातं आणि त्याचं इन्फेक्शन होतं, त्यामुळे त्यांना जुलाब किंवा इतर आजार होतात आणि ते मरण्याचं प्रमाण त्यांचं वाढतं. त्यामुळं जर का आपली शेळी वर्षातून दोनदा वेती आणि जर थंडीमध्ये वेली आणि तिची जर होणारी करडं किंवा हे जर मेली तर मग ती काही शेळी खाली शेळी राहते आणि ते काय मग एक दोन महिने दूध असे दूध कमी प्रमाणात देते, त्यामुळे त्यापासून आपला फायदा होत नाही, लॉस होतो आणि मग शेतकरी हे शेळीपालन बंदिस्त शेळीपालन काही मग वर्षानंतर बंद करून टाकतात. शेतकऱ्यांना जर बंदिस्त शेळीपालन करायचं असेल तर त्यांनी एक चार पाच शेळीपासून करावा आणि ते त्यांच्या लक्षात येतं की बाबा की भविष्यात आपण वाढवू शकतो अनुभवानुसार. आणि जर का आपली शेळी ऐन थंडीमध्ये किंवा डिसेंबर जानेवारीमध्ये जर नाही वेली, त्याच्या अगोदर वेली किंवा त्यानंतर वेली तर शंभर टक्के तुमचे होणारे करडामध्ये तुम्ही मर थांबवू शकता आणि तुम्ही सक्सेस शेळीपालक होऊ शकता.